दोन हजार सतराला महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी मराठा आंदोलन पेटलं होतं. महाराष्ट्रातला मराठा समाज रस्त्यावर उतरला होता. पण या आंदोलनाला थेट पाकिस्तानमधल्या मराठ्यांनी पाठिंबा दिल्यानंतर आंतरराष्ट्रीय माध्यमाने देखील मराठा आंदोलनाची दखल घेतली होती. पाकिस्तानमधल्या balochistan या प्रांतामधल्या मराठ्यांनी सोशल मीडियावरती मराठा आरक्षणासाठी मोहीम सुरू केली होती. म्हणजेच बलुचिस्तानच्या मराठ्यांची नाळ आजही महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण असताना बलुचिस्तानचा देखील उल्लेख सातत्याने पुढे येतोय. आताच्या घडीला पाकिस्तानला भारताबरोबरच बलुचिस्तानचं देखील मोठं टेन्शन आलेलं दिसतंय. आता या बलुचिस्तानचं आणि महाराष्ट्राचं नेमकं कनेक्शन काय आहे याचीही वेगवेगळी चर्चा सुरू झाली. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. दहा जानेवारी सतराशे एकसष्टला पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि जवळपास बावीस हजार मराठा युद्ध कैदी अहमद शाह अब्दालीच्या कैदेत सापडले. हे बावीस हजार लोक कैदेत सापडायच्या आधी हजारो मराठे दक्षिणेच्या आणि उत्तरेच्या वेगवेगळ्या दिशांनी निघून गेले. पण हे बावीस हजार मराठा लोक मात्र अब्दालीला सापडले आणि त्यांना तो घेऊन आपली delhi, पंजाब या मार्गाने afghanistan ला जायला निघाला. दुखी युद्ध कैद्यांच्या लांबच लांब रांगा करण्यात आल्या आणि त्यांना थोडे बहुत अर्धे कच्चे अन्न आणि पाणी देण्यात आले. युद्ध संपल्यानंतर जे काही स्त्री आणि पुरुष किंवा लहान मुले वाचले त्यांना गुलाम म्हणून नेण्यात आले. अंदाजे बावीस हजार त्यातले बरेचसे लोक मोठ्या हुद्द्यावरचे होते. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये दोन ते तीन महिने राहिलेल्या या लोकांना पुढे बोलनखिंडीतून afghanistan कडे जाणारा प्रवास झेपणार नाही हे अब्दालीच्या लक्षात आलं, कारण खूप जास्त लोक हे थकलेले होते. याशिवाय बलुचिस्तानचा एक शासक होता, त्याचं नाव होतं मीर नासिर खान नुरी. अब्दालीला पानिपतच्या युद्धासाठी पंधरा हजार सैनिक त्यानं दिले होते. आता त्याच्या बदल्यात नासिर खानला पैसे द्यायला मात्र अब्दालीकडे पैसे उरले नव्हते. तेव्हा अब्दालीने त्याला सांगितलं की हे बावीस हजार युद्ध कैदी तू तुझ्याकडे ठेव. त्यानंतर मग हे बावीस हजार मराठे बलुचिस्तानमध्ये पोहोचले. balochistan हेच मग या मराठ्यांचं आश्रयस्थान झालं. पानिपतमध्ये जे बलुची सैन्य लढले ते काही सगळे या जातीचे नव्हते, ते वेगवेगळ्या जमातींचे होते. पण सगळे मराठा एकत्र येऊन बंड करू शकतात या भीतीने त्यांच्यात विभागणी करण्यात ठरवण्यात आलं. मग त्यानुसार या युद्धकैद्यांची विभागणी वेगवेगळ्या जमातींमध्ये करण्यात आली. म्हणजे bukti, मर्री, मझारी, रायसोनी, गुरचानी अशा या जमातींमध्ये मग या मराठा समाजाला विभागण्यात आलं. त्यामुळे मराठ्यांना देखील मग bukti maratha, मझारी मराठा, रायसोनी मराठा अशी वेगवेगळी उपनावं मिळाली. त्यापैकी bukti मराठ्यांची सर्वात जास्त माहिती उपलब्ध आहे. हे bukti maratha पोट जमातीमध्ये परत विभागले गेले. बहुसंख्य मराठी हे कालपर, मसुरी, शाबानी, नोथानी, पिरोजानी आणि रहेजा या bukti जमातींमध्ये विभागून देण्यात आलं. पण असं असलं तरी या मराठ्यांना गुलामगिरीचं जीवन जगावं लागलं होतं.
पण तब्बल एकशे पंच्याऐंशी वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे चौवेचाळीसला नवाब अकबर खान bukti यांनी या मराठ्यांची गुलामगिरीतून सुटका केली. तोपर्यंत म्हणजेच एकोणीसशे चौवेचाळीस पर्यंत हे मराठे बलुचिस्तानमध्ये गुलामगिरीचे जीवन जगत होते. बलूची लोकांच्या कायद्यांना जिरगा असं म्हटलं जायचं. त्यानुसार समजा एखाद्या baloch व्यक्तीने जर एखाद्या maratha व्यक्तीचा जर खून केला तर त्याला गुन्हा समजण्यात येत नव्हता, अर्थात त्याला कोणतीही शिक्षा होत नव्हती. अशा प्रकारच्या जाचक गोष्टी एकोणीसशे चौवेचाळीस नंतर म्हणजे मराठ्यांच्या गुलामगिरीतून मुक्तता झाल्यानंतर बंद करण्यात आल्या. bukti मराठ्यांच्या मध्ये एक साहू maratha नावाची जात आहे. यातला साहू हा शब्द अर्थातच शाहू या शब्दावरून आला असल्याचं सांगितलं जातं. हे साहू मराठे सुरुवातीपासूनच थोडे स्वतंत्र होते, कारण त्यांनी balochistan सारख्या भागात शेती करून दाखवली. याच शाहू मराठ्यांच्या मध्ये त्यांच्या सरदारांवरून आणखीन काही इतर उपनावं येतात, जसे की गाढवांनी, किलवानी, पेशवानी. त्यांच्यापैकी आता पेशवानी हा शब्द कदाचित पेशव्यांच्या वरून आला असावा असं बोललं जातं. मराठे हे जरी धर्माने मुस्लिम असले तरी त्यांच्या लग्नातील विधी अजून देखील मराठी पद्धतीनेच केले जातात. म्हणजे उदाहरणार्थ घाणा भरणे, हळद, लग्ना अगोदरची अंघोळ, लग्नात उपरण्याला बांधली जाणारी गाठ, बहिणीने पैसे घेतल्यानंतरच सोडवणे, मानलेला भाऊ या पद्धती आजही त्यांच्या अस्तित्वात आहेत. घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल तर झाडाला दोरा बांधणे, घरात एखादी नवीन वस्तू घेतली तर तिला सोन्याच्या दागिन्यांनी ओवाळणे ही प्रथा अजूनही तिकडे सांभाळल्या जात आहेत. विशेष म्हणजे व्यक्तींचे नावं, रोजच्या वापरण्यात येणारे काही शब्द देखील मराठी असल्याचं दिसून येतं. नंतरच्या काळात म्हणजे जवळपास एकोणीसशे पन्नासच्या दशकात बलुचिस्तानमध्ये सुई या प्रांतात पेट्रोलियमचा शोध लागला. त्यानंतर सुई पेट्रोलियम कंपनीची स्थापना झाली आणि अनेक maratha तरुणांना तिथे नोकऱ्या मिळाल्या. सध्या डेरा bukti गावात वीस हजार लोकसंख्येपैकी तीस टक्के म्हणजेच सात हजार लोक maratha आहेत, तर सुई शहराच्या ऐंशी हजार लोकसंख्येपैकी दहा टक्के लोकसंख्या म्हणजेच आठ हजार लोक maratha आहेत. एकोणीसशे साठच्या दशकात सिल्विया मॅथसन या ब्रिटिश लेखिकेनं टायगर्स ऑफ balochistan नावाचा ग्रंथ लिहिला होता. या ग्रंथात bukti maratha या जमातीबद्दल आणि त्यांच्या शौर्याबद्दल लिहिलं होतं. त्यामुळे आजच्या घडीला बलुचिस्तानबद्दल वेगवेगळी चर्चा सुरू असली तरी त्या प्रांताचं, तिथल्या नागरिकांचं महाराष्ट्राशी एक वेगळंच नातं आहे. अर्थात ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.